यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामधील पुन्हा एकदा नव्याने विषय घेऊन आलो मित्रांनो. मागील व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ बनवला होता की यवतमाळ वाशिम मतदारसंघातील जातीनिहाय आकडेवारी आणि आता त्याच आकडेवारीमध्ये जसं की आपल्याला माहीत आहे सकल मराठा आणि ओबीसी समाज म्हणजे सकल मराठा समाज आणि त्यानंतर बंजारा मतदान आणि त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा जो इम्पॅक्ट आहे यवतमाळ आणि वाशिम या मतदारसंघामध्ये तो म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती हाही मित्रांनो मे मुख्य फॅक्टर आहे. कारण अनुसूचित जाती आणि जमातीचं मतदान या मतदारसंघामध्ये आपण पाहतो की कुणबी आणि मराठा या मतदाराच्याच समतल हे मतदान आहे दोन्हीचं मिळून. म्हणून आपल्याला असं लक्षात येतं की आता या मतदारसंघामध्ये ज्यांनाही निवडून यायचं आहे तर त्यांच्या निवडणुकीचे गणितं या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या याच्यावरती मित्रांनो अवलंबून असेल. कारण येणाऱ्या काळामध्ये होणारी फाईट महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जबरदस्त होणार आहे. म्हणून याच अनुषंगाने आपण आज अनुसूचित जमातीबद्दल हा व्हिडिओ मित्रांनो बनवत आहोत. कारण मित्रांनो यामधील जो नंबर एकवर अनुसूचित जमाती असणाऱ्या जाती आहे तो तो मतदारसंघ येतो मित्रांनो राळेगाव. कारण राळेगाव, कळंब आणि बाभुळगाव हा मित्रांनो असा एक मतदारसंघ विधानसभेचा आहे की ज्यामध्ये सव्वा लाख ते दीड लाखापर्यंत या ठिकाणी मतदार आहे आणि यामध्ये गोंड, कोलाम आणि प्रधान ही आदिवासी जमात मित्रांनो यामध्ये आढळते. याचा जर मित्रांनो आपण इतिहास, राजकीय इतिहास बघितला तर या ठिकाणी माजी आमदार सुधाकररावजी धुर्वे आणि श्री नेत म्हणजे नेताजी राजगडकर हे आमदार राहिलेले आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो प्राध्यापक पुरके सर हे चार टर्म या ठिकाणाहून आमदार म्हणून निवडून आलेले आहे. आणि प्राध्यापक पुरके सर आपल्याला शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य तसंच विधानसभेचं उपाध्यक्षपद त्यांनी भोगलेलं आहे आणि त्यानंतर चार टर्म ते आमदार राहिलेले आहे. म्हणजे याला आपण काँग्रेसचा एक हा पूर्वीचा गड आपण त्याला म्हणू शकतो. आणि त्यानंतर पुरके सरानंतर मागील दोन टर्मपासून आपल्याला माहीत आहे प्राध्यापक अशोक उईके सर हे दोन टर्मपासून बी जे पीचे आमदार त्या ठिकाणी आहेत. आणि मित्रांनो या राळेगाव, कळंब आणि बाभुळगाव या मतदारसंघामधील आपल्याला माहीत आहे की येथील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रवीणजी देशमुख आणि प्रफुल्ल मानकर हे देखील राहिलेले आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो नंबर दोनचा मतदारसंघ येतो विधानसभा मतदारसंघ जो की पुसद आहे. तर पुसद याही मतदारसंघामध्ये साधारणतः सव्वा लाखपर्यंत मतदार हे आदिवासी समा समुदायाचा आहे आणि या ठिकाणी आंध ही अनुसूचित जमातीमधील प्रामुख्यानं जमात असलेली आपल्याला दिसतं. आणि या पुसद मतदारसंघामधील जी काही राजकीय गणितं असतात मित्रांनो, कारण याही ठिकाणी आपण पाहतो की मागच्या वेळेला या ठिकाणी आरतीताई फुपाटे ह्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत माजी, आणि यांनी पण आपल्याला म्हणजे विधानसभा लढवली होती, फार कमी मताने त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. म्हणजे अशा पद्धतीनं नंबर दोनचं जर मतदार कुठे असेल मित्रांनो तर ते पुसदला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो कारंजा विधानसभा येतं. कारंजा विधानसभामध्ये आपण पाहतो की पंच्याऐंशी ते नव्वद हजाराच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला आदिवासी समुदायाचं मतदान मित्रांनो आहे. आणि हे मतदान आपल्याला प्रामुख्याने असं लक्षात येतं की मानोरा तालुक्यातील गावाच्या गावं म्हणजे ज्याला आपण सर्कलच्या जिल्हा परिषद सर्कलच्या सर्कल म्हणूया, म्हणजे धोनी पाळोदी यासारख्या सर्कलमध्ये आपल्याला या समाजाचं मतदान हे प्रामुख्याने महत्त्वाचं असतं. आणि कारंजाई तालुक्यामध्ये बहुतांश गावं असे आहेत मित्रांनो की ज्यामध्ये हे मतदार आहे. आणि मानोरा खास करून या मानोरा अंतर्गत आपल्याला माहीत आहे इथे जिल्हा परिषदेचे सदस्य देखील आणि पंचायत समितीचे सदस्य देखील बहुतांशदा अनुसूचित जमातीचेच मित्रांनो या ठिकाणी असतात. आणि यामध्ये साधारणतः मानोरा आणि कारंजा मिळून ऐंशी ते नव्वद हजार मतदार आहे. आणि मित्रांनो आपल्या असं लक्षात येतं की दिग्रस आर्णी यामध्ये आपल्याला माहीत आहे की शिवाजीरावजी मोघे शिवाजीराव मोघे हे काँग्रेसचे एक म्हणजे या ठिकाणी मंत्री राहिलेले आहेत, काँग्रेसचे नेते राहिलेले आहेत. आणि एकंदरीत त्यानंतर दिग्रस मतदारसंघामध्येही आपण पाहतो की याही समाजाचं मतदान बहुतांश आहे, अनेक गावचे सरपंच, त्यानंतर राजकीय यामध्ये दिग्रस मतदारसंघामध्ये देखील हा समुदाय मित्रांनो आपल्याला असलेला दिसतो. आणि त्यानंतर वाशिममध्ये देखील हा फॅक्टर आहे मित्रांनो, कारण वाशिम आणि मंगरुळपीर याही ठिकाणी अनुसूचित जमातीचा मतदार आहे. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये जी कारण पक्षफुटीनंतर राजकीय घडामोडी ज्या घडत आहेत आणि यामध्ये आपल्याला असं माहिती आहे की महाविकास आघाडीतर्फे कोणाला तिकीट मिळणार तर त्यामध्ये माजी क्रीडा राज्यमंत्री संजय भाऊ देशमुख यांना ती जाहीर होऊ शकते. आणि मग महायुतीकडून मित्रांनो ती कोणाला जाहीर होणार ही नेहमी राजकीय चर्चाच आता गावोगावामध्ये रंगत आहे. आणि यामध्ये मग ती भावनाताई गवळीला होत आहे का किंवा चंद्रकांतदादा ठाकरेला होत आहे का, त्यानंतर मोहिनी नाईक, तर ह्या मित्रांनो चर्चाच आहेत सध्या. त्यानंतर राजू पाटील राजे यांचंही नाव चर्चेत आहे. तर अशा या पद्धतीनं हे तिकीट महायुतीकडून कोणाला मिळणार आणि ही सगळी आव्हाने असताना आपण हा जो राळेगाव, पुसद, कारंजा, दिग्रस, वाशिम आणि मंगरुळपीर या मतदारसंघातील मित्रांनो जो आढावा घेतला तर या ठिकाणी निश्चितपणे ह्या अनुसूचित जमातीचं मतदान मित्रांनो, कारण अनुसूचित जाती जमाती मिळून दोन्ही जाती मिळून मित्रांनो सव्वीस टक्केच्या वर हे मतदान आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये आपण पाहतो की अनुसूचित जमाती हा आजचा या विषयामधला मुख्य हे होता. आणि कारण की ग्रामीण भागातले प्रश्न जे आहे मित्रांनो ते शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कोण होणार खासदार, तो महायुतीचा होणार किंवा महाविकास आघाडीचं होणार. परंतु ग्रामीण प्रश्न मित्रांनो तसेच राहिलेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकरी कोणाच्या बाजूने आपला कौल देणार आहे, कारण या मतदारसंघाच्या विकासामध्ये उद्योगधंदे आपण पाहतो किंवा रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या अद्याप पा अद्याप पाहतो. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट आपल्या यवतमाळ आणि वाशिम यामध्ये झालेली नाही आहे. कापूस हे मुख्य पीक असून देखील मित्रांनो कापसाला यावर्षी भाव पण पाहतोय आपण की कमी आहे. म्हणून ग्रामीण भागातील मतदार कोणाकडे वळतो आहे किंवा ग्रामीण भागातील शेतकरी आणि बेरोजगार युवा या सगळ्या समीकरणामध्ये आणि जातीय समीकरणामध्ये येणारा काळ हा निश्चितच संघर्षाचा आणि तुल्यबळ लढतीचा असेल महाविकास आघाडी. कारण पक्ष पक्षफुटीनंतर जी समजा भावनात्मक साथ आहे ती उद्धव ठाकरे यांच्याकडं भविष्यामध्ये असू शकते, परंतु त्यांना तगडं आव्हान असेल जर पाच टर्म खासदार असलेल्या भावनाताई गवळी यांचं, कारण त्यांना जरी तिकीट मिळाली तरी त्या पाच टर्म खासदार राहिलेल्या आहेत. तर या येणाऱ्या याच्यामध्ये महाविकास आघाडी वर्सेस महायुती अशी फाईट होणार आहे. आणि या सगळ्या मतदारसंघानिहाय हा मित्रांनो यवतमाळ आणि वाशिममधला आपण निवडलेला दुसरा विषय आहे. यानंतर चंद्रपूरवर आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत येणाऱ्या काही काळातच. आपल्याला व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा.